साहुर येथे सिलेंडरच्या लीकमुळे तरुण जखमी व घराला आग. आष्टी तालुक्यातील साहुर येथे सिलेंडर लीकमुळे एक तरुण जखमी झालाय व घराला आग लागल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्त अशी की शनिवारला साहुर येथे आठवडी बाजार असतोय. तरुण युवक मनोज भोंडवे याचे चायनीजचे व्यवसाय आहे. तो दुपारच्या वेळी घरी आला. घरातील सर्व सदस्य घरीच होते. अचानक सिलेंडर लीक असल्याचे लक्षात आले तेव्हाच मनोजने सर्वांना घराच्या बाहेर काढले आणि लगेच सिलेंडरने पेट घेतला. मात्र मोठा अनर्थ टळला पाहिजे म्हणून मनोजने ताबडतोब सिलेंडर रेग्युलेटरचे बटन बंद करण्याकरिता गेला, परंतु आग मनोजच्या अंगावर आली आणि मनोज याचे हातपाय भाजले. लगेच घराला आग लागली. यात घराचे व घरातील साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे व मनोजला प्राथमिक आरोग्य केंद्र साहुर येथे नेण्यात आले. प्राथमिक उपचार करून वरुड येथे रेफर करण्यात आले. आष्टी पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपास आष्टी पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे. या प्रकरणाची चौकशी करून नुकसानीची भरपाई मनोज या तरुणाला मिळण्यात यावी अशी मागणी गावातील नागरिक करत आहे. शरद वरकड, SAHASIK NEWS 24, Ashti, Sahur.